हरवलेल्या बस कंडक्टरचा मृतदेह जळालेल्या अवस्थेत आढळला. संशयास्पद मृत्यू, खुनाचा गुन्हा दाखल. शहाद्यातील त्रेपन्न वर्षीय वाहक राजेंद्र उत्तमराव मराठे यांचा जळालेल्या अवस्थेत मृतदेह तालुक्यातील नांदर्डे ते तरावद रस्त्यादरम्यान असलेल्या पुलाखाली आढळून आला आहे. मृतदेह आढळल्यानंतर पोलिसांनी अज्ञात इसमाविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की, किराणा घेऊन येतो असे सांगून गेलेल्या तीन दिवसापासून बेपत्ता असलेल्या त्रेपन्न वर्षीय वाहकाचा मृतदेह जळालेल्या अवस्थेत तालुक्यातील नांदर्डे ते तरावद रस्त्यादरम्यान असलेल्या पुलाखाली आढळल्याने शहादा पोलिसात मयताच्या मुलीने फिर्याद दिली असून अज्ञात इसमाविरुद्ध गुन खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा पोलिसांसमोर एक मोठे आव्हान ठरले आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक चौदा मार्च रोजी शहादा आगारातील वाहक राजेंद्र उत्तमराव मराठे, वय वर्ष त्रेपन्न, राहणार सदाशिवनगर, शहादा हे दुपारी चार वाजेच्या सुमारास किराणा घेऊन येतो असे सांगून घराच्या बाहेर पडले. शहरातील भाजी मंडईतील युनियन बँकेसमोर असलेल्या एका किराणा दुकानात त्यांनी किराणा सामानाची यादी दिली. तेथून ते कुठे गेले, कसे गेले हे काहीच कळले नाही. कुटुंबियांनी घरच्या नातेवाईकांचा व इतर नातेवाईकांकडे शोध घेतला, मात्र ते आढळून आले नाही. यावरून शहादा पोलिसात हरवल्याची तक्रार नोंद करण्यात आली. दरम्यान सोळा मार्च रोजी रात्री साडेसात ते आठ वाजेच्या दरम्यान पोलीस हेल्पलाईन नंबर एकशे बारावर अज्ञात इसमाने कॉल केला व तराव ते नांदर्डे या गावांना जोडणाऱ्या पुलाखाली एका पुरुषाचा मृतदेह जळालेल्या अवस्थेत दिसून आला आहे असे सांगितले. या माहितीवरून पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत व कर्मचाऱ्यांचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी सदर मृतदेह त्या ठिकाणी आढळून आला. त्याचे इतर अवयव परिसरात विखुरलेल्या अवस्थेत आढळून आल्याने सदर मृतदेह कोणाचा त्या दृष्टीने पोलिसांच्या पथकाने तपासाला सुरुवात केली. दरम्यान रात्री बराच उशीर झाल्याने पोलीस पुन्हा शहाद्याला परतले. दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजेच्या सुमाराला पोलिसांनी पुन्हा घटनास्थळी भेट देऊन तपासाला सुरुवात केली. मृतदेहाची तपासणी घटनास्थळी करत असताना शहादा पोलिसात नोंदवण्यात आलेल्या मिसिंगचे वर्णन व मयताच्या उजव्या पायाचा अंगठा नातेवाईकांनी ओळखल्यानंतर सदर मृतदेह हा वाहक राजेंद्र मराठे यांचा असल्याचे निष्पन्न झाले. अधिक तपासासाठी पोलिसांनी घटनास्थळी धुळे येथील वैद्यकीय विभागाच्या पथकाला व श्वान पथकाला पाचारण केले. तसेच वैद्यकीय विभागाच्या पथकाने घटनास्थळी मयताच्या पार्थिवाची शवचिकित्सा करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिल्यानंतर रात्री उशिरा मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान वाहक राजेंद्र मराठे हे किराणा दुकानावरून तराव ते नांदर्डे पुलावर पोहोचले कसे, त्यांचा कोणी खून केला तर नाही ना, व तो कशासाठी केला, त्यांचे कोणाशी वैर तर नाही ना, असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहेत.
असे अनेक प्रश्न उपस्थित होत असले तरी पोलिसांसमोर सध्या तरी खुन्याला पकडण्याचे मोठे आव्हान उभे ठाकले आहे. याबाबत शहादा पोलिसात मयताची मुलगी भावना राजेंद्र सरोदे हिच्या फिर्यादीवरून अज्ञात इसमाविरोधात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत हे करीत आहेत. के टेन न्यूज नेटवर्कसाठी विजय पाटील, शहादा.